तर नमस्कार मित्रांनो, आपण आलेले आहो उपळा दुमळे या गावात. ही बार्शी तालुक्यामध्ये येतो. तर आज आपण एक बैलाची मुलाखत घेणार आहोत. एक नंबर क्वालिटीचा बैल आहे, जातीवंत खिल्लार. हा बैलाची क्वालिटी ही आहे की एक नंबर क्वालिटीचा बैल आहे. टक्कर पण खेळतो आणि कामाला पण एक नंबर बैल आहे. बघून घ्या मित्रांनो, नक्याला बिक्याला टॉप बैल आहे. दाताला चार दात आहेत. यांचे मालक पण आपल्या जवळ आहेत. आपण मालकाशी पण संपर्क करूया. अगोदर संपूर्ण बैल बघून घेऊया मित्रांनो. आपण बैलाची क्वालिटी बघून घ्या. आपल्याला बैल पास पडला तर आपण मालकाशी संपर्क करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचा बैल आहे. रुबाबदार असा बैल बघून घ्या. मालक पण आहेत जवळ, आपण मालकाशी पण संपर्क करून घेऊया, जाणून घेऊया किंमत काय सांगतात ते. किंमत पण आपण सांगूया या व्हिडिओमध्ये. पहिल्यांदा बैल बघून घ्या. बैल बघा खायला काय खायले बुसकट. बैलाला कसलाही बट्टा नाही, खांडपसळी बिनपसळी काय असेल नाही. कामाची फुल गॅरंटी. कामाला पण आणलेला बैल आहे आणि टक्कर पण खेळतो म्हण बैल. तर आपण मालकाला विचारून घेऊया ह्या बैलाची किंमत काय आहे. तर मालक आपण इकडे या ना इकडं. मालक, बैलाची किंमत काय सांगता?
90,000.
90,000.
हा.
बर.
बैल एकदम टॉप मध्ये आहे. खिल्लार आहे.
शिंगा तर एक नंबर आहे.
हो.
खायला हिचा खुराक काय ठेवता तुम्ही?
काय नाही, असं बुसकट, वैरण, कडबा.
पेंड आहे का याला?
पेंड नाही.
भरडा.
हा, बरडा.
गाईवर येव सोडता का?
हो.
दिवसाची किती गाई काढता येईल?
3.
3 गाई. एक नंबर. टक्कर पण खेळतो का हे?
हो, टकरेचाच बैल होता हे.
होय. किंमत तर 90,000 सांगता.
90,000पेक्षा कमी नाही. बैल बघून घ्या आधी तुम्ही.
बघा, मालक नंबर पण देणार आहे ती. मालक सांगतात की बैल टकरीचा पण आहे, गाईवर पण सोडलेला बैल आहे आणि कामाला पण हाणलेला आहे का?
हो.
सर्व कामाला.
हा.
बरं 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 तर आपला नंबर सांगता का?
घ्या ना.
सांगा ना.
9420.
9420.
93.
93.
0434.
0434.
हां.
हे मालकाने नंबर दिलेला आहे मित्रांनो. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैलाची माहिती घेऊ शकता आणि खरेदी पण करू शकता. बघा, एक टॉप क्वालिटीचा बैल आहे मित्रांनो.